आपल्या दारामध्ये, आपल्या गल्लीमध्ये जर भंगारवाला येत असेल तर सर्वांनी सावध राहा, कारण की या भंगारवाल्यामुळे असा धक्कादायक प्रकार घडलाय ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. आजकाल गावामध्ये, शहरामध्ये, गल्ली बोळ्यामध्ये एक गोष्ट नेहमी दिसते, ती म्हणजे भंगारवाला. एक भंगारवाला जेव्हा एका दारामध्ये भंगार घेण्यासाठी गेला तेव्हा त्यांनी एवढा धक्कादायक प्रकार केला, त्या प्रकरणाची चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. जर आपल्या गल्लीमध्ये, आपल्या गावामध्ये अशा प्रकारचे भंगारवाले येत असतील तर सर्वांनी सावध होणं गरजेचं आहे, कारण की प्रत्येकाची सवय असते आपल्या घरामधील जुनी भांडी, प्लॅस्टिक, रद्दी, इतर काही असो, आपल्या दारामध्ये भंगारवाला आला की आपण त्याला देऊन टाकतो. आपल्या घरामधील भंगार देत असताना आपण एवढी मोठी चूक करतो जे आपल्या कधीही लक्षात येत नाही. ही चूक आता प्रत्येकाला किती महागात पडन त्याचं उदाहरण घडलेली ही जिवंत घटना. एका साधारण भंगारवाल्याने एवढा धक्कादायक प्रकार केलाय, त्या प्रकरणाचा व्हिडिओ आता सर्व सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. त्या भंगारवाल्याने नेमकं असं काय केलं की लोक आता भंगारवाल्याचं नाव घेतलं तरी घाबरतात. त्या भंगारवाल्याचा धक्कादायक प्रकार प्रत्येक व्यक्तीने जाणून घ्यायला हवा, कारण की हे भंगारवाले आजकाल प्रत्येक गल्लोगल्ली फिरतात. जर तुम्ही तुमच्या घरामधील रद्दी, प्लॅस्टिकच्या वस्तू किंवा इतर काही भंगारमध्ये देण्याचा विचार करत असाल तर आत्ताच सावध राहणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्यासोबतही असं धक्कादायक घटना घडू शकते. आपण बघितलं असाल, गावामध्ये येणारे भंगारवाले जास्त करून हातगाडीवर येतात. शहरामध्ये येणारे भंगारवाले गाडी घेऊन येतात किंवा गाडीवरती येतात. भंगारवाले दिसताना एकदम साधारण दिसतात. आपल्या घरामधील रद्दी घेऊन जातात, कधी प्लास्टिकच्या तुटलेल्या वस्तू घेऊन जातात किंवा आपल्याला ज्या वस्तू भंगारात द्यायच्या त्या देखील घेऊन जातात. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे या भंगारवाल्यामुळे अशीच एक धक्कादायक घटना घडली. काही दिवसा अगोदर उत्तर प्रदेशमध्ये एक भंगारवाला फिरत होता आणि तोच भंगारवाला पाकिस्तानचा जासूस निघालाय. त्यापेक्षा धक्कादायक आणि भयंकर घटना आपल्या महाराष्ट्रातील नंदुरबार येथील शहादा येथे घडली. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यामधील भंगारवाला त्याने असं धक्कादायक कृत्य केले, त्या संपूर्ण प्रकरणाची चर्चा आता महाराष्ट्रामध्ये होत आहे. त्यासाठी राज्य सरकारने सर्व लोकांना महत्त्वाचा संदेश दिला आहे. आपण जर आपल्या दारासमोर येणाऱ्या भंगारवाल्याला भंगार विकण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ सर्वांनी लक्षपूर्वक पहा, कारण की भंगारवाल्याबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार. सर्व घटना घडली आहे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यामध्ये. हा पूर्ण गजबजलेला परिसर, याच परिसरामध्ये सर्वसाधारण घरातील व्यक्ती राहत होता, तो म्हणजे अमीन शेख. अमीन शेख याची परिस्थिती खूप बिकट. त्याला 2 मुलं, एक पत्नी, आई असं त्याचं कुटुंब. अमीन शेख हा भंगार गोळा करायचा आणि त्यामधून जे काही पैसे यायचे त्याच्यावरती आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. सकाळी उठल्यानंतर आपली हातगाडी घेऊन तो भंगार गोळा करण्यासाठी जायचा. पाऊस असो, ऊन असो, अमीन शेख मात्र भंगार गोळा करण्याचं काम कधीही थांबवत नव्हता, कारण की याच भंगारामुळे त्याला रोज 300-400 रुपये मिळायचे. याच पैशावरती त्याच्या घरातील पत्नी, 2 मुलं, आई-वडील यांचा उदरनिर्वाह चालायचा. असा अमीन शेख हा भंगारवाला एकदम शांत स्वभावाचा, तो जास्त फारसं कोणाशी बोलत नव्हता. तो गल्लीमध्ये फिरताना एकदम शांतपणे फिरायचा. आपलं काम झालं की लगेच तो गल्लीमधून निघून जायचा. त्याच्या याच शांत स्वभावामुळं लोकांना आता त्याच्यावरती संशय यायला लागला. हा व्यक्ती एवढा शांत कसं काय राहतो? तो भंगार घ्यायला आल्यानंतर घरामध्ये नेमकं काय शोधत असतो? हा प्रश्न आता सर्वांना पडायला लागला होता. पण 5 तारखेला एक धक्कादायक प्रकार घडला. शहादा शहरामधील एक उच्चभ्रू सोसायटीमध्ये भूषण राजपूत यांचं घर होतं. ज्या दिवशी भंगारवाल्याकडून ही घटना घडली त्या दिवशीचा हा दिवस होता. शहादा शहरातील उच्चभ्रू सोसायटीमध्ये भूषण राजपूत यांचं एक मोठं घर होतं. घर अशा ठिकाणी होतं ज्या ठिकाणी फक्त श्रीमंत लोक राहत होते. त्या घरामध्ये भूषण राजपूत, त्यांच्या 2 मुली, पत्नी आणि आई एवढे जण राहत होते. दिवशी भूषण राजपूत यांच्या घरामधील सर्वांना नंदुरबारला जायचं होतं, कारण की त्यांना त्यांच्या घरामधील सोनं मोडून नवीन सोनं करायचं होतं. जवळपास 9.5 ते 10 तोळे सोनं होतं. जर आज 10 तोळ्याच्या सोन्याची किंमत पाहिली तर जवळपास 11 लाख रुपये होतात. हे सोनं घेऊन त्यांना नंदुरबारला जायचं होतं, पण अचानक भूषण यांना फोन आला आणि नंदुरबारला जाण्याचा प्लॅन कॅन्सल झाला. त्यामुळं भूषण यांच्या आईने जे सोनं नंदुरबारला घेऊन जायचं होतं त्याची पिशवी शोकेससारखा दिसणाऱ्या अलमारीमध्ये ठेवली. त्याच्यामध्ये पेपरांची जुनी रद्दी साचलेली होती. भूषण यांच्या आईने ते सोनं कपाटात ठेवण्याऐवजी त्या पेपरच्या रद्दीच्या ठिकाणी ठेवलं आणि नेमकं त्याच वेळेस भंगारवाला अमीन शेख याचा आवाज आला. त्यावेळेस आईने भूषण यांना सांगितलं, आपल्या कपाटामध्ये भरपूर रद्दी जमा झाली आहे, ती भंगारवाल्याला देऊन टाक. भूषण यांनी संपूर्ण रद्दी गोळा केली आणि भंगारवाला अमीन शेख याला देऊन टाकली. भूषण यांच्या आईने जे 10 तोळ्याचं सोनं होतं त्याची पिशवी रद्दीचे पेपर ठेवले होते त्याच ठिकाणी ठेवले आणि त्यानंतर त्या विसरून गेल्या. त्यांनी त्यांचा मुलगा भूषणला सांगितलं, आपल्याकडे जास्त प्रमाणात रद्दी जमा झाली आहे, ती तेवढी भंगारवाल्याला देऊन टाक. भूषण यांनी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता, रद्दी चेक न करता संपूर्ण रद्दी त्या अमीन शेख भंगारवाल्याला देऊन टाकली. घरामध्ये कोणालाही कल्पना नव्हती त्या रद्दीमध्ये 10 तोळे सोनं गेलंय. दुसरा दिवस उजाडला जेव्हा भूषण राजपूत यांच्या घरातील सर्वांना नंदुरबारला जायचं होतं. सर्वजण नंदुरबारला जाण्यासाठी तयार झाले. भूषण यांची आई कपाटामध्ये सोनं घ्यायला गेली, पण कपाटामध्ये त्यांना सोनं सापडलं नाही. घरामध्ये त्यांनी कपाटामध्ये, ड्रॉवरमध्ये, टीव्हीच्या ठिकाणी, फ्रीजच्या ठिकाणी, किचनमध्ये सर्वीकडे पाहिलं, पण त्यांना सोन्याची पिशवी काही सापडली नाही. नंतर आईच्या डोक्यामध्ये टूप पेटली. त्यांना आठवलं, आपण पेपरच्या रद्दीच्या ठिकाणी सोन्याची पिशवी ठेवली होती. तिथे जाऊन पाहिलं, तिथेही ती पिशवी नव्हती. भूषण यांच्या आईला आता कळून चुकलं होतं, आपण जे सोनं रद्दीच्या बाजूला ठेवलं होतं ते संपूर्ण सोनं भंगारमध्ये गेलंय. संपूर्ण घटना खरी घडलेली आहे याचा आपल्याला पुरावा देखील मिळेल. हे तात्काळ भूषणला त्या भंगारवाल्याला फोन करायला लावला. भूषण यांनी लगेचच त्या भंगारवाल्याला फोन केला, पण अमीन शेख एकही फोन उचलत नव्हता. भूषण यांनी भंगारवाला अमीन शेख याला बऱ्याच वेळा फोन केले, पण त्याने एकही फोन उचलला नाही. त्यामुळं सर्वांच्या मनामध्ये आता शंका उत्पन्न व्हायला लागल्या. आपलं जे सोनं रद्दीमध्ये गेलंय ते संपूर्ण सोनं घेऊन अमीन शेख पळून गेलाय. अमीन शेख फोन उचलत नाही म्हणून भूषण यांच्या घरातील सर्वजण अमीनचा शोध घ्यायला सुरुवात केली. ज्या ठिकाणावरून यायचा ज्या ठिकाणी भंगार घ्यायला जायचा त्या सर्व ठिकाणी त्याची चौकशी करायला सुरुवात केली. त्यातील काही जणांनी अमीन शेख कुठे राहतो याबद्दल भूषण राजपूत यांना माहिती दिली. भूषण यांच्या घरातील स्वतः भूषण, आई, पत्नी हे सर्वजण भंगारवाला अमीन शेख याच्या घरी गेले. त्याला सविस्तरपणे सांगितलं, आम्ही जी तुला पेपरची रद्दी दिली होती त्याच्यामध्ये एक छोटी पिशवी होती, त्याच्यामध्ये आमचं 10 किलो सोनं गेलंय. अमीन शेख याने भूषण राजपूत यांची पूर्ण गोष्ट ऐकून घेतली. त्यानंतर अमीन याने स्पष्टपणे सांगितलं, मी तुमच्याकडून जी रद्दी आणली होती ती मोठ्या भंगारवाल्याला विकून टाकली. हे ऐकून भूषण राजपूत यांच्या घरातील लोकांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की ती संपूर्ण रद्दी मोठ्या भंगारवाल्याकडे गेली आणि ज्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये भंगार होतं. भूषण लगेचच त्या भंगारवाल्या अमीन शेखला म्हटले, आम्हाला त्या ठिकाणी घेऊन जा ज्या ठिकाणी तू रद्दी विकली. त्या मोठ्या भंगारवाल्याकडे आल्यानंतर सर्वांनाच धक्का बसला, कारण की तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भंगार होतं, त्याच्यामध्ये छोटी पिशवी शोधणं कठीण होतं. कोणाला काय करावं हेच सुचत नव्हतं. एवढ्यामध्येच भंगारवाला अमीन शेख याला काहीतरी आठवलं. तो म्हटला, थांबा, मी अगोदर घरी फोन करून विचारतो, कारण की कधी कधी मी घरी भंगार नेल्यानंतर माझी मुलं खेळण्यासाठी काही भंगार काढून घेतात. अमीन शेखने आपल्या पत्नीला फोन केला. फोनवरती त्यांनी जे काही घडलं ते सर्व सांगितलं. मग अमीन शेखच्या पत्नीने सांगितले, हो, भंगारमध्ये मुलांनी एक पिशवी काढली होती, त्याच्यामध्ये सोनं आहे. हे ऐकून सर्वांना दिलासा मिळाला. सर्वजण लगेचच अमीन शेख यांच्या घरी गेले. मग अमीनच्या पत्नीने सांगितलं, त्यांचे वडील जेव्हा जेव्हा भंगार घेऊन येतात तेव्हा त्याच्यामध्ये खेळण्यासारखं कुठली वस्तू असते तर ते काढून घेतात. तसेच पेपरच्या रद्दीमध्ये मुलांना पिशवी दिसली म्हणून त्यांनी काढून घेतली. पण ती पिशवी उघडल्यानंतर त्याच्यामध्ये आम्हाला सोनं सापडलं, म्हणून आम्ही ते कपाटामध्ये जपून ठेवलंय. भूषण राजपूत, त्यांची आई आणि पत्नी या सर्वांना हे ऐकून एकदम दिलासा मिळाला. अमीन शेख यांनी ते संपूर्ण सोनं पुन्हा भूषण राजपूत यांना दिलं आणि त्यांना हेही सांगितलं, भंगारमध्ये अशा वस्तू टाकत जाऊ नका. आज अमीन शेख यांच्या मुलाने खेळण्यासाठी ती पिशवी बाजूला काढून ठेवली होती. जर हीच पिशवी मोठ्या रद्दीमध्ये मोठ्या भंगारवाल्याकडे गेली असती तर कदाचित यांना हे सोनं सापडलं नसतं. अमीन शेख यांची पत्नी म्हणू शकत होती, आमच्याकडे कुठल्याही प्रकारची पिशवी आली नाही, आम्हाला सोन्याबद्दल काही माहिती नाही. पण अमीन शेख यांच्या घरातील सर्वांनी माणुसकी दाखवली. भूषण यांचं पूर्ण सोनं जे भंगारामध्ये गेलं होतं ते जसंच तसं त्यांना दिलं. आजही काही भंगारवाले आपली माणुसकी दाखवतात. भंगारवाले फक्त लोकांचा फायदा घेतात, त्यांच्यावरती वाईट नजर ठेवतात.
में रद्दी, मतलब रद्दी के अंदर उनका जो माल था वो रद्दी में आ गया। या घर को आके मैं लगा के घर को चल गया खाना खाने, और ये बच्चों ने डाली टापले उसमें उनको मिली, उन्होंने दादी के पास में लाके दिए। दादी ने खोल के देखी कि भाई इसमें तो सोने की चीज़ है, और दादी ने उठाई, वो ऐसी बांध के कपाट में रखे और वो सेंधवा गए। फिर वो दादा ढूंढते ढूंढते आए, मैंने वहाँ भंगार की दुकान पे भी लेगा ऐसा ऐसा। फिर मैंने वहाँ से कॉल किया मम्मी को कि ऐसा ऐसा कुछ है, तो मम्मी ने बोला है बेटा है, मैंने कपाट में रखे ले। फिर हमने उनको बोला सर आपकी चीज़ हमारे घर पे है, मिल जाएंगी, तुम शाम को आ जाओ 6 बजे लेके जाना। फिर वो आए, फिर मम्मी ने उनको खोल के दिखाए, सब चेक उक करे दुकान पे, भाई तुमने जहाँ से लिए थे वहाँ भी चेक करा दिए, ओरिजिनल है तुम्हारी, 9.5 तोला सोना था, हमने रिटर्न।